नमस्कार. अजितदादांना सोबत घेतल्यामुळे भाजपाचे मतदार झाले नाराज, देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात लोकसभा निवडणुकीसाठी शेवटच्या टप्प्यातील मतदानासाठी काही दिवसच उरले आहेत. मात्र त्याआधी प्रचारासोबत राजकीय नेत्यांच्या मुलाखतीमुळे वातावरण तापलं आहे. या मुलाखतीमधून राजकीय नेते आरोप प्रत्यारोपासह धक्कादायक गौप्यस्फोट देखील करत आहेत. अशातच दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीसांसोबत सत्तेत झालेल्या अजित पवारांबाबत मोठा गौप्यस्फोट केला. अजित पवार महायुतीत सामील झाले तेव्हा भाजपाचे पारंपरिक मतदार नाराज झाले आहे, असं देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत म्हटलं आहे. अजित पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत दोन वेळा सरकारमध्ये सहभागी झालेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार यांनी महायुतीसोबत जात उपमुख्यमंत्री पद मिळवलं. तसंच अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना मंत्रिपद देखील मिळाले. मात्र दुसरीकडे अजित पवार यांची राष्ट्रवादी महायुतीत सहभागी झाली तेव्हा भाजप समर्थक नाराज झाले, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तसेच शिंदेच्या शिवसेनेसह झालेली युती ही भावनिक असून राष्ट्रवादीसह झालेली युती राजकीय असल्याचंही फडणवीसांनी म्हटलं आहे. अजित पवार हे त्यांच्या राष्ट्रवादीसोबत महायुतीत आल्याने सुरुवातीला आमचा मतदार रागावला होता, पण अखेरीस अजित पवारच्या वर्तनामुळे आता अवमान होणार नाही याची खात्री त्यांना झाली आहे. त्यामुळे भाजपाचा मतदार खडकवासला मतदारसंघात कसा मतदान करतो हे बारामतीच्या निकालात दिसेल, असं सूचक विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.